राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी भाजपचे जालिंदर वाकचौरे यांच्या भेटीगाठी वाढल्या असून या दोन नेत्यांच्या भेटीगाठींचे अनेक क्षण समोर येत आहेत. तालुक्यात परस्पर विरोधी पक्षात जरी हे दोघे जण असले तरी अनेकदा वेगवेगळ्या कारणांनी यांची मैत्री तालुक्याने पाहिली आहे. काल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले शहरात महाराष्ट्राची गौरवगाथा हा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणी भाजपचे जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे हे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शेजारी बसले होते. तर वाढदिवसानिमित्त आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना भाजपचे जालिंदर वाकचौरे यांनी केक भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असल्याचं पाहायला मिळालं. याआधीही या दोघांचा एकत्र मोटारसायकलवर प्रवास, यात्रेत एकत्र डीजेच्या तालावर ठेका धरताना, जलपूजनाच्या वेळी सोबत असं अकोले तालुक्यानं पाहिलं आहे. अकोले तालुक्यात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जरी विरोध असला तरी या दोन वेगवेगळ्या पक्षातील हे दोन नेते मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस आहेत हे सिद्ध झाले. आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि जालिंदर वाकचौरे हे दोन्ही नेते जसजसे एकत्र येत आहेत तसतशी राजकीय वर्तुळात मोठी चर्चाही होत आहे. हे दोघे एकत्र येत असल्यानं भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे.